मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए.
नमस्कार मित्रांनो, Thinking Mind RJ या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. आज मी अंबड या ठिकाणी, काय झाले प्रेम भैया, डायलॉग माझे असेच असतात.
हम्म, ठीक आहे. नाही नाही नाही, तसं काही नाही.
नाही नाही नाही, मी झाड पाहत होतो.
ते माझ्यावर.
नाही, तसं काही नाही.
ओके, असू दे असू दे. मित्रांनो, मी अंबड या ठिकाणी आलोय. अं, माझ्या बाजूला बजाज सर आहेत, अं, गुरुमुख बजाज सर आहेत, त्यांचे सुपुत्र प्रेम भैया सुद्धा आहेत आणि आमचं फोनवर बोलणं झालं. आज मी या ठिकाणी आलोय. या ठिकाणी बरेच शेतकरी या ठिकाणी जमा झालेत, ज्यांच्यापैकी गाडेकर सरांना आपण ऐकलं, या नवीन अं, शेतकरी बंधूंना सुद्धा आपण ऐकलं. तर मी अं, माझे शेतकरी बाजूला उभे आहेत आणि यांच्या इथे शेंगगळीचा ते सांगतील आपला काय प्रॉब्लेम आहे. तर तुमचा परिचय द्या आणि तुमचा प्रश्न सांगा.
अं, माझं नाव आदित्य संभाजी गायकवाड, मी राहणार अंबडचा. मला सरांना एक प्रश्न विचारायचा आहे की अं, शेंगळ जास्त प्रमाणात होते, त्याच्यावर काही उपाय सांगा.
हम्म, हम्म. हां, आता अजित ना, आदित्य आदित्य साहेबांसारखाच बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न आहे महाराष्ट्रातील.
आदित्य.
मला लय लोक, खूप लोकांचे फोन येत आहेत आणि व्हिडिओला सुद्धा आपल्या ग्रुपवर सुद्धा बरेच लोक फोटो टाकतायत की शेंगांची गळ होते, झाडाला शेंगा लागल्यात. आता शेंगा तयार करण्यापर्यंत आपण काय काय प्रयत्न केलेत, कुठले कुठले स्ट्रगल केलेत, कुठले कुठल्या फवारण्या केल्यात, हां किती स्ट्रगल केल्या, आणि जेव्हा शेंगा लागलेल्या असतात आणि त्या शेंगा जेव्हा गळतात तेव्हा नक्कीच दुःख होणार आहे. आदित्य सरांसारखं बऱ्याच शेतकऱ्यांना दुःख होणारच आहे. मला एक काल परवा फोटो पाठवला होता व्हॉट्सअपवर कुणीतरी, एक जवळपास दहा ते वीस शेंगा होत्या, बारीक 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 शेंगा गळलेल्या, दहा ते वीस शेंगा गळल्या. मी पाहून शॉक झालो, म्हणजे दहा दहा वीस वीस शेंगा गळतायत. मी त्यांना लगेच फोन मी कॉल केला स्वतःहून, मला सर काय कसं काय गळताय एवढ्या शेंगा? आणि त्यांना मी हा प्रश्न विचारला की झाडावर लोड किती आहे? ते मला सर अडीचशे शेंगा आहेत झाडावर. जेव्हा अडीचशे शेंगा असतील त्यातल्या दहा वीस शेंगा गळत असतील तर इथं साहजिक आहे. पण मला वाटलं एक पंचवीस चाळीस शेंगा असतील, तीस चाळीस शेंगा असतील, त्याला दहा वीस शेंगा गळत आहेत. मी शॉक झालो. बऱ्याच वेळा काय होतं, यातली कारणं सांगतो मी तुम्हाला अगोदर, शेंगगळतीची कारणं सांगतो आणि नंतर आपण उपायावर करू. हं? शेंगगळतीची प्रामुख्याची कारणं आहे का? प्रामुख्याने काय होतं, या सीझनमध्ये, हा सीझन जो असतो थंडीचा दिवसाचा, याच्यामध्ये शेवगा शेंगगळ होण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात असतं. आता मी एक मुद्दा तुम्हाला आता जस्ट बोललो की झाडावर अडीचशे तीनशेचा लोड आहे झाडावर, त्याला दहा वीस शेंगा गळल्यात, हे झाडाने गाळून टाकल्यात. झाडमध्ये बाबा माझ्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे की मी दोनशे शेंगा तुला पोसू शकतो, तेवढा अन्नद्रव्य माझ्यामध्ये आहे, पण ह्या दहा वीस शेंगा मी तुला ड्रॉप करतो कारण माझ्यावर होणार नाही पोषण. ही सायकोलॉजी झाडाची असणार आहे, त्यामुळे तेवढा ड्रॉप झाला. आणि अडीचशे शेंगामधून दोन दहा वीस शेंगा गळत असेल तर एवढं टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. तुम्ही जे अडीचशे शेंगा झाडावर दिसताय त्याच्यामुळे तुमची मेहनत दिसते, त्यामुळे दहा वीस शेंगा गळल्या तर तेवढं वाईट वाटून घेऊ नका. हे एक कारण असतं की झाड तेवढं शेंगा पोसू शकत नाही म्हणून ते गळ होते, एक कारण. दुसरं कारण काय होतं की जास्त पाण्याचं प्रमाण जर झालं जमिनीमध्ये, जास्त पाणी झालं तर शेंगगळ होते. तिसरं कारण आहे वातावरण. वातावरणामुळे काय होतं, जे शेंगा देठ असतो तो नाजूक असतो, त्या ठिकाणी जर अटॅक झाला, बुरशीचा असेल किंवा बॅक्टेरियाचा असेल, फंगस किंवा बॅक्टेरियल अटॅक झाला तर शेंग गळते. ह्या हे महत्त्वाचे कारण आहे. तिसरं कारण असं की जे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता झाली, जसं की आपण फ्लॉवरिंग असताना कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम हे दुय्यम अन्न सूक्ष्म द्रव्य द्यायला सांगतो. तर हे जर याची जर कमतरता झाली, मॅग्नेशियम असेल याची जर कमतरता झाली जास्त प्रमाणात, खूप डेफिशियन्सी, हाय लेवलची डेफिशियन्सी असेल डेफिशियन्सी असेल तर शेंगळ होते. याच्यावर आता हे कारणं झाले आत्तापर्यंतचे. आता उपाय काय करायचा आपल्याला? जसं मी मागाशी बोललो, लाल शेंगासाठी कासुबी आणि साप पावडर सेम फवारणी इथं करायची. कासुगामायसिन आणि साप पावडर. साप पावडर हे बुरशीनाशक आहे, म्हणजे अँटीफंगल आहे, आणि कासुगामायसिन जे आहे ते अँटीबायोटिक आहे, ते बॅक्टेरियल इन्फेक्शन क्लिअर करेल आणि साप पावडर ते फंगल इन्फेक्शन क्लिअर करेल. या दोन्हींचं फवारणी घ्यावं लागेल तुम्हाला सात दिवसाच्या अंतराने दोन वेळा, सात किंवा आठ दिवसाच्या अंतराने दोन वेळा संध्याकाळच्या वेळेस घ्यायची फवारणी. त्यांनीसुद्धा शेंगेची गळती कमी होईल. तात्काळ काय करा, फवारणी तर करायची, तात्काळ कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम तीन घटकं ड्रीपवरती जाऊ द्या. फवारणी वेगळी गोष्ट, ही दोन्हीसोबत केली तरी चालेल, तुम्ही हे द्या. आणि शिवाय आता माल जर लागला असेल तर तुम्ही झिरो झिरो पन्नास देत आहे, ते सुद्धा देत राहा, चालू राहू द्या. आणि पाण्याचं नियोजन थोडं संतुलित संतुलित करण्याचा प्रयत्न करा. खूप माल लागला म्हणजे खूप पाणी द्यायला पाहिजे असं काही नाही आहे. पाण्याचं प्रमाण वाढवावं लागेल. ताण जो असतो तो ताण संपला आता, माल लागला तुमच्या इथं ताण संपलाय, पाण्याचा ताण द्यायचा नाही आता. पण जमिनीचं पोत पाहून तुम्हाला पाणी वाढवावं लागेल. जर कोणा शेतकऱ्याला कन्फ्युजन होत असेल की मी माल चांगला आहे, माझ्या झाडाला जवळपास शे दोनशे झाड शेंगा आहेत आणि जमीन माझी अमुक अमुक अशी अशी आहे, किती पाणी द्यायला पाहिजे, जर काही कन्फ्युजन असेल तर मला फोन करा. मी तुम्हाला आपण चर्चा करू जमिनीवर, तुमच्या कुठलं गाव जिल्हा असेल त्याचं वातावरण, तुमच्या झाडाचं वय किती आहे, खोड कसं आहे आणि जमिनीचा पोत कसा आहे, पाणी धरून ठेवते न ठेवते कसं होतं ते, त्याच्यावर आपण चर्चा करून मग पाणी नियोजन ठेवू. कारण पाण्याचं नियोजन कसं आहे, पाणी जास्त जरी झालं तरी झाडाला प्रॉब्लेम आहे, पाणी कमी झालं तरी झाडाला प्रॉब्लेम आहे. पाणी कमी झालं तरी झाडाची पानं पिवळी पडतात, पाणी जास्त झालं तरी झाडाची पानं पिवळी पडतात. त्यामुळे मध्य सुवर्ण मध्य आपल्याला साधणं गरजेचं आहे. तर सुवर्ण मध्यासाठी मला कॉल करा, मी तुम्हाला आपण त्याच्यावर बोलू, चर्चा करू. एखाद दिवशी फोन नाही उचलला तर परत कॉल करा अर्ध्या एक तासाने, त्याच्यावर बोलता येईल. तर शेंगा गळतीसाठी एवढं काम करा आणि लवकर करा, कारण तो तोंडात आलेला घास आहे आपला, तो खाली गळ गळता कामा नये. एवढंच करा. Thank you.